नमस्कार.
तर आप्पा, शेती किती मग तुम्हाला या ठिकाणी?
शेती आमची 8, 8.5 एकर, 9 एकरच्या आसपास आहे.
तर बरं आप्पा, यावर्षी मग शेताच्या मालाचं कसं काय राहिलं?
शेतामध्ये पाण्यानं बी निसर्गानं बी साथ दिली नाही. सगळे सगळे जे चौकून घेतला शेतकरी, सगळे चौकून मारला गेला. कारण मालाला भाव नाही, माल बी आला नाही आणि आला जो आला त्याला भाव नाही आणि सगळं साईड लागली. आता हे वावर ना आद्रकीचं रोट्या मारून दिला याच्यामध्ये. मक्काला मक्का पण किंवा मक्कामध्ये एवढी मक्का उगली होती शेवटच्या पाण्याचं दोन एक 15 3 वर पाणी चाललं कारण आहे. आणि आमचा टप्पा ना सलगाव, दहेगाव, जांभळी, नाचणी ह्या भागात जास्त पाणी पडला, कन्नड तालुका जास्त पाणी पडला आणि त्याची दखल बी कुठे घेऊन सर्व्हिस.
बरं आप्पा, मग हे अद्रक किती एकर होती पेरायला ही समजा?
ही अद्रक होती दीड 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 एकर, दीड सव्वा दीड एकर, दीड एकरच्या आसपास आहे. कारण वावर मोजेल नाही पण दीड एकरच्या 12 क्विंटल.
तर मग आता हा एवढा खर्च गिर्च लावून सगळा वाया गेला का?
वाया गेला म्हणजे तुम्हाला सांगतो, याचा लगेच अजिबात निघाला नाही, रोट्यासहित निघाला नाही. कारण इथून पुरी सड लागली पूर्ण, त्या रोटचा ना पूर्ण सड लागली आणि घ्यायला भाव तो 2200, 2400, 700 आणि 8, शेवटी 700 रुपये म्हणून मागायला लागले. मला बघ फुकट घेऊन 700 रुपये क्विंटल काय पुरवतं? खर्च किती आला तिला? बरं आता हे हे डॉलरी म्हणून चालू आहे, आता याचं बी काय शक्यता आहे आता.
तर आपण या ठिकाणी सांगितलं की कमीत कमी नवीन पीक घेण्यासाठी ही अद्रक शेतामध्ये ठेवूच तर, कारण की हिला पुरा सड या ठिकाणी लागला होता आणि अद्रकीलाही भाव नसल्यामुळे आपण या अद्रकीमध्ये रोट्या मारून आता काय
हे रोटा मारली
आता आपण पाहू शकता की आपण हे रोट्या मारलेला आहे आपण या शेतामध्ये जसं, कारण की अद्रक बी पाहू शकता एकदम सडेल खराब या ठिकाणी झालेली आहे.
हां, ही अद्रक तशी तशी अद्रक आहे. हां हां,
तर आपण मग आता
ते बा इथे अद्रक आहे बा, खाली बा, कॅमेरा मारा इथे, कॅमेरा बा, हे बा, हे बा.
या कॅमेरा मारा, दाखवा तिकडे.
हे सगळे अद्रक तशीच आहे बा.
अरे
कारण जमा निघलीच नाही, काय करता सर सर.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता की शेतकऱ्याला खरं किती संकटातून सामोरं जावं या ठिकाणी लागतं. मग आपण आता नवीन पीक याच्यात काय घेणार तुम्ही आता?
आता याच्यामध्ये डॉलर हरभर घेऊ आता निघत, कारण माणूस ना शेतकरी एक वर्ष गेला तर कमीत कमी 5 वर्ष माघारी जातो आणि ते 5 वर्ष जाऊन बी भरोसा आहे का ते तसं येईन का कसं येईन, जे हातचं चाललं गेलं पुढचं काय पाहिजे आता.
कारण शेतकरी हा बऱ्याच गोष्टी हा उधारीवर व्याजाने पैसे घेऊन या ठिकाणी शेतामध्ये माल पेरत
3,500 रुपये क्विंटलनं बियाणं कासूतून आणलं तुम्ही, कारण त्या कासोच्या माणसांना सड लागली होती, काय लागली काही पता नाही आहे, भरसा म्हणून आणलं पुरं इथून तिथून पुरं ओव्हर बसलं कारण तुम्हाला 200 क्विंटल अद्रक झाली असती. आणि सगळे इथे आसपास सगळे विचार अद्रक अशी होती, बस जा पाणी पाऊस चालू झाला बारीस सगळी सड लागली. आता 1.5 लाख रुपये खर्च आला. विचार करा तुम्ही, मग आता हे 1.5 लाख साल बी गेला, सगळं चाललं, सगळं मेहनत गेली, सगळा परिवार याच्यात रात्री झटला.
पुन्हा याला ते पीक तर अद्रकचं पीक गेलं तर गेलं, पुन्हा रोट्या मारला या ठिकाणी पैसा या ठिकाणी शेतकऱ्याला <laughs> त्याला पुन्हा
रोट्या मारा फुकट थोडा आला का तुमचं नुकसान झालं बा, आम्ही एवढं जाऊ द्या म्हणून.
फुकट करून देतो.
हा,
तर मित्रांनो पाहू शकता की जरी हा हसू चेहऱ्यावर या ठिकाणी दिसत असेल पण अंतःकरण काय जळतं हे शेतकऱ्याला या ठिकाणी माहिती. तर आपण आता याच्यावर डॉलर पेरणार आहे का?
डॉलर टाकायचा आता पहिले बोलावून घ्यायचं आणि डॉलर टाकून द्यायचं.
डॉलर तर बरं मग आपण आता दुसरं पीक कोणतं घेतलेलं आहे तुम्ही अजून?
नाही, आता कपाशी बी ते पाहून घ्या. कपाशी इतकी म्हणजे तिला बी सांगतो काही रिझल्ट नाही इतका, कमी 20 ते 25 करे 30% 40% मालचा खाल सोडून गेला. काहीच नाही त्या कैऱ्या बी अशा पुरा चोंड गेल्या अशा.
तर म्हणजे शेतकऱ्याचं यावर्षी
नाही नाही, शेतकऱ्या पूर्ण एकूण पूर्ण याचा मारला गेला, एकूण मारला, तिकून मारला, चौकून मारला.
बरं आप्पा, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आणि एक शेतकरी म्हणून आपण शासनाला काय या ठिकाणी विनंती करू शकतो, काय मागणी या ठिकाणी करू शकतो तुम्ही शासनाला?
कारण शासनानं तर कमीत कमी त्यांनी बांधायला जायचं ऐवजी सरसकट कर्ज जे माफ.